अक्कलकुवा आदिवासी पंचमंडळ व वीर तंट्या भिल युवा संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने अक्कलकुवा या ठिकाणी श्रीरामनगरमध्ये शिवार पूजनाचे नियोजन करण्यात आलेले आहे. आदिवासी पंचमंडळाच्या वतीने व वीर तंट्या भिल युवा संघटनेच्या वतीने दिनांक 24 व 25 फेब्रुवारी रोजी आई पांडोरी माता व शिवार देवतेचे पूजन या ठिकाणी करण्यात येणार आहे. शिवार देवतेच्या पूजनासाठी प्रत्येक घरातून पूजेला सुरुवात करण्यात येईल. अक्कलकुवा शहरातील कोटलाफळी या ठिकाणाहून एकत्र जमून या ठिकाणी देवतेचे पूजन करून श्रीरामनगर या ठिकाणी पूजनासाठी उपस्थित राहणार आहेत व पुढील विधी या ठिकाणी पूर्ण करणार आहेत, असे नियोजन समितीच्या वतीने सांगण्यात आलेले आहे. हा कार्यक्रम साजरा करण्यासाठी श्रीरामनगर या ठिकाणी नियोजित ठिकाणी स्वच्छता व साफसफाई करण्यात आली. पिढ्यानपिढ्या ही परंपरा सुरू असून तिला सुरू ठेवणे हे आजच्या युवांचे कर्तव्य आहे, असे यावेळी आदिवासी पंचमंडळाचे रमेश वळवी व ग्रामपंचायत सदस्य दीपक वळवी यांनी सांगितले. यावेळी आदिवासी पंचमंडळाचे अक्कलकुवा शहरातील रूपसिंग पाडवी, रमेश वळवी, ग्रामपंचायत सदस्य दीपक वळवी, कमलेश नाईक, जेहरा वळवी, जयंतीलाल पाडवी, वीर तंट्या भिल युवा संघटनेचे अध्यक्ष लाला वळवी, दीपक पाडवी, हर्षल नाईक, रायसिंग पाडवी, विष्णू नाईक, राहुल पाडवी, दीपक पाडवी, सुनील पाडवी, अनिल वसावे, निलेश पाडवी, किरण पाडवी यावेळी नियोजित कार्यक्रमाच्या स्वच्छतेसाठी उपस्थित होते. चंद्रकांत चव्हाण, SHREEJI NEWS 24, अक्कलकुवा. अशाच नवनवीन बातम्या व अपडेट्स बघण्यासाठी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.
आपकी जय, जय जोहार, जय आदिवासी. आज या ठिकाणी आम्ही श्रीरामनगरमध्ये येऊन सर्व पंचमंडळी जमलेले आहात अक्कलकुवा गावात. तर आदिवासी पंचमंडळचे रमेश भाऊ वळवी या शिवारदेवची पूजन उत्साहासाठी जमलेले आहेत आम्ही या ठिकाणी. आणि हे ठिकाण आहे जे आमचे सर्व पंचमंडळी इथे एकत्र येऊन जमलेले आहेत. आणि हे दरवर्षी आम्ही ही पूजा करतो. दरवर्षी आम्ही शिवारादेव पांडुरी माताचे पूजन करतो. बंधू भाऊ, लहान पोरं, थोर मंडळी, सगळे आजूबाजू ज्येष्ठ नागरिक येऊन इथं उत्साह साजरा करण्यात येतो. आता आम्ही आज या ठिकाणी आलेलो आहे शिवारादेवच्या पूजनासाठी. पुढे आमचा कार्यक्रम होईल 24 तारखेला. सर्व आदिवासी बांधव, पुढे आमचा कार्यक्रम होईल 24 तारखेला. सर्व आदिवासी बांधव, बंधू भगिनी जमा होतील. प्रत्येकाच्या घरापासून जे जे दिवा लावण्याचा कार्यक्रम केला, प्रत्येकाच्या घरी पूजा केली जाईल आणि घरून सर्व फलीमध्ये आमच्या देवता आहे, कुलदेवता आहे, गव्हाणदेव पूजनात येणार आहे. सर्व तिथून सर्व पूजा सामग्री घेऊन आम्ही सर्व मंडळी सकाळी 25 तारखेला इथं श्रीरामनगरमध्ये आमच्या शिवारादेवचे पूजन होणार आहे. तिथं सर्व भाविक येऊन जमतील आणि भंडाऱ्याचे नियोजन केलेले आहे. ते भंडाऱ्याचे प्रसाद सर्वांनी येऊन ते भंडाऱ्याचा लाभ घ्यायचा आहे आणि सर्व बंधूंनी एकमेकाला सहकार्य करायचे आहे. आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत कशासाठी? आमचे शिवारदेव पुण्यासाठी. कारण की या शिवारदेव पुण्याचे कारण असं आहे की कोणाला विघ्न नको यायला पाहिजे, कोणाच्या घरामध्ये अडथळा निर्माण नको व्हायला, कोणी बिमार पडायला नाही पाहिजे, असे काही किस्से झालेले आहे. आणि आम्ही यावर्षी करतोय असं नाही, तर आमचे जे वाडावडील करत आलेले हे वर्षानुवर्ष याच जागेवरती करत आले. ज्या ज्या वेळेस आम्ही 15-16 वर्षाचे होते तेव्हापासून आमचे आई वडील, त्यांच्या आई वडिलांनी ही जागा नेमलेली आहे. या 25 तारखेला ह्या जागेची स्थापना आहे. आता सर्व भाविकांनी आमच्यासोबत यायचे आणि आम्हाला सहकार्य करायचे, ही नम्र विनंती मी करतोय. जय आदिवासी, जय जोहार.
आपकी जय, जय आदिवासी, जय जोहार. आज श्रीरामनगरमध्ये म्हणजे अक्कलकुवा गावामध्ये जे आदिवासी समाज राहतो त्या समाजाच्या दरवर्षी सालाबादाप्रमाणे हिवाऱ्या देवची पूजा केली जात असते. त्या पूजेसाठी आज अक्कलकुवा युवा समिती व पंचमंडळी ही एकत्रित येऊन जागाची साफसफाई करण्यात आलेली आहे आणि हे पूजनाचा कार्यक्रम 24 व 25 तारखेला करण्यात आलेला आहे. आमचे पूर्वज म्हणजे पिढ्यानपिढ्या ही जी पूजा केली जाते ती त्या जागेवर आज आम्ही पुन्हा एकत्र जमलेलो आहोत आणि तो उत्सव पुन्हा पार पाडण्याचा प्रयत्न चाललेला आहे.